जय शिवराय मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे आपण क्लिक स्पार मार्केटिंगमध्ये काम वगैरे करतो मित्रांनो. चला आज मित्रांनो तुम्हाला मी आज माझे एक दिवसाचे इन्कम दावतो किती झाली तर. चला मित्रांनो बघू मग. चला मित्रांनो, आता आपण लॉग इन करून घेऊ. तुम्हाला दावतो सोशल मीडियाचा वापर करून मी आज किती इन्कम जनरेट केली मित्रांनो. बघून घ्या मित्रांनो, टाईम तारीख बघून घ्या मित्रांनो. आपण सोशल मीडिया वापरून किती इन्कम जनरेट केली बघून घ्या मित्रांनो. लॉग इन होत आहे आपली वेबसाईट. बघा मित्रांनो, वेबसाईट वगैरे ओपन व्हायची, ओपन करून घ्यायची मित्रांनो. सध्या ओपन व्हायली मित्रांनो. तुम्हाला पण दावतो मित्रांनो किती इन्कम वगैरे जनरेट केली काय नाही. जर मित्रांनो तुम्हाला पण जर अशीच इन्कम वगैरे जनरेट करायची असली तर व्हॉट्सअप नंबर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. माझी आजची इन्कम बघून घ्या मित्रांनो, नऊशे रुपये, सात दिवसाचे अठराशे रुपये मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला पण अशी इन्कम वगैरे जनरेट करायची असली तर मित्रांनो माझ्या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, संपूर्ण माहिती भेटेल मित्रांनो. बघून घ्या मित्रांनो, तुम्हाला आता इथं दावतो मित्रांनो माझी इन्कम वगैरे संपूर्ण किती किती झाली किती नाही बघून घ्या मित्रांनो. मित्रांनो इथे दावतो तुम्हाला पेवाईटमध्ये किती इन्कम आहे बघा मित्रांनो, अकराशे पा पासष्ट रुपये मित्रांनो आपली एक फक्त आणि फक्त मित्रांनो दोन दिवसाची इन्कम जनरेट आहे मित्रांनो. इथं मित्र किती मुलं वर्क करतात मित्रांनो दावतो तुम्हाला, बघून घ्या मित्रांनो आजचे इनर.
जय शिवराय मित्रांनो. तर सर्वात आधी तुम्ही डेट आणि टाईम चेक करून घ्या. बारा ऑगस्ट दहा वाजून पंधरा मिनटं झालेले आहेत रात्रीचे. तुम्ही बघू शकताय आपण तुमच्यासमोर I D log in करून घेतोय. मित्रांनो बघू शकता तुम्ही आज आपण फक्त अर्धा तास वर्क करून दोन हजार सातशे रुपये कमवलेले आहेत. त्यानंतर तुम्ही सात दिवसाची अर्निंग बघून घ्या. तर मित्रांनो आपण फक्त तीन दिवस झालेले आहेत वर्क स्टार्ट करून, तर ही फक्त तीन दिवसाची इन्कम आहे आपली. ही आपल्या बँक खात्यामध्ये आपल्याला विड्रॉ करायची आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आपण पे आउट रिक्वेस्टमध्ये दहा हजार रुपये विड्रॉ रिक्वेस्ट सबमिट केलेली. तर मित्रांनो मी आपल्या नेक्स्ट स्टोरीमध्ये मी तुम्हाला आपला बँक प्रूफ दाखवल. तर सर्वांनी आपला नेक्स्ट व्हिडिओ बघा आणि तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर खाली मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती मला मेसेज किंवा कॉल करा, मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देतो. आणि लवकरात लवकर आपल्या टीममध्ये जॉईन होऊन तुम्ही पण सेम माझ्यासारखे इन्कम करा.